नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती शासनाकडून शेत रस्त्याची नोंद ही सातबारा उतार्यावर करण्यात येणार असल्याबाबत व्हिडिओ बनविलेला होता. तसेच याबाबतचा GR म्हणजेच शासन निर्णय प्रकाशित झाल्यानंतर सविस्तर माहिती आधारित व्हिडिओ बनविणार असल्याबाबत त्यावेळी सांगितले होते. तर मित्रांनो, आता शासनाकडून आता GR हा प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता शेतरस्त्याची नोंद ही सातबारा उतार्यावर इतर हक्कात केल्या जाणार असून तसेच सर्व शेतकऱ्यांकरिता आनंदाची बाब म्हणजे आता शेतीकरिता किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेला शेतरस्ता हा रस्त्याची मागणी ही शेतकऱ्याकडून केल्यानंतर उपलब्ध त्या शेतकऱ्याला करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, काय आहे माहिती पाहूयात सविस्तर प्रकाशित करण्यात आलेल्या GR मध्ये. मी राहुल वाघ, आपण पाहत आहात tech with Rahul YouTube channel.
मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो GR पाहत आहात हा GR दिनांक 22 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या GRचं टायटल आहे शेत रस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. मित्रांनो, आता या GR मध्ये काय माहिती आहे सविस्तर एक एक करून या ठिकाणी पाहूयात. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा GR हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता शासनाकडून जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो या ठिकाणी पाहूयात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे मित्रांनो, आता शेतीमध्ये यांत्रिकीकरण हे मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. अशा वेळी हार्वेस्टर असेल, ट्रॅक्टर असेल किंवा रोटावेटर जोडलेलं ट्रॅक्टर असेल, अशा वेळी 3 ते 4 मीटर रुंद असलेला रस्ता हा आवश्यक असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आता जे शेतकऱ्यांकरिता रस्ते उपलब्ध करून दिले जाणार आहे ते साधारण 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्यानुषंगिक कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते.
ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्याचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 नुसार कारवाई करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कारवाई करावी. तर मित्रांनो, या ठिकाणी आता जे शेतरस्त्याबाबत कारवाई करतात ते क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना कारवाई कशा पद्धतीने करावी या संदर्भामध्ये निर्देश या ठिकाणी खाली दिलेले आहे. या ठिकाणी त्याबाबत माहिती घेऊयात. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेतरस्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. म्हणजे आता यापुढे एखाद्या शेतकऱ्यांनी शेतरस्त्याची मागणी केलेली असेल अशा वेळी जे कुणी सक्षम अधिकारी असतील किंवा प्राधिकारी असतील यांनी आता पारंपरिक अरुंद शेतरस्ते उपलब्ध करून देण्याऐवजी या ठिकाणी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते संबंधित शेतकऱ्याला उपलब्ध करून द्यायचे आहेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकाच्या वहिवाटीच्या हक्काचा आणि त्याच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा. बांध हे केवळ दोन शेताच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमावरून कोणताही वाद निर्माण होणार नाही.
त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो निर्णय या ठिकाणी आहे शासनाकडून घेण्यात आलेला त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906च्या कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत. सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्याच्या वादाचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कारवाई करावी. म्हणजे मित्रांनो, जे शेतरस्ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे त्या शेतरस्त्यांची नोंद तसेच आधीचे जे रस्ते असतील त्यांची सुद्धा नोंद या ठिकाणी सातबारा उतार्यावरती इतर हक्कामध्ये करण्याबाबत या ठिकाणी आता हा शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906च्या कलम 5 नुसार आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर किंवा सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906च्या कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याबाबत सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेतरस्त्याची नोंद सातबारा उतार्याचे इतर हक्क या सदरात घेण्यात यावी. त्यामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करावे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आता पुढचा जो निर्णय या ठिकाणी शासनाकडून घेण्यात आलेला आहे तो या ठिकाणी पाहूयात. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906 चे कलम 5 अन्वये प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी आता शेतकऱ्याकडून शेतरस्त्याची मागणी करण्याबाबत अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी 90 दिवसाच्या आत या ठिकाणी अंतिम आदेश हा संबंधित अधिकाऱ्याला पारित करायचा आहे. याबाबत या ठिकाणी निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906 चे कलम 5 अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्यासमोर सद्यस्थितीत चालू किंवा प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 90 दिवसामध्ये निकाली काढावेत. म्हणजेच या GRची प्रकाशनाची जी तारीख आहे त्या तारखेपासून 90 दिवसामध्ये या ठिकाणी जे आधीचे अर्ज आलेले आहे ते सुद्धा या ठिकाणी निकाली संबंधित अधिकाऱ्याला काढायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शासनाकडून शेत रस्त्याबाबत एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा शेतरस्त्याची अडचण असेल तर या नवीन GRच्या अनुषंगाने तुम्ही सुद्धा तहसीलदार यांच्याकडे शेतरस्त्याच्या मागणीकरता अर्ज सादर करू शकता. नक्कीच तुम्हाला सुद्धा या नवीन शासन निर्णयानुसार तुम्हाला सुद्धा तुमच्या शेतीकरता संबंधित अधिकाऱ्यांकडून शेतरस्ता हा या नवीन शासन निर्णयानुसार उपलब्ध करून देण्यात येईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.